नमस्कार, Rp किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर तुमच्याकडे जर मुठभर कोथिंबीर असेल तर हा पदार्थ नक्की बनवा, मुलांच्या डब्याला किंवा घरी खायला किंवा सकाळच्या नाश्त्याला झटपट होणारा नाश्ता आहे. आता इथं मी चार पाच मिरच्या भाजून घेणार आहे. आता इथं कोथिंबीर घेतलेली आहे, तर याला धुवून घ्यायचे, कारण याला माती किंवा काहीतरी घाण लागलेली असते, त्यामुळे मी कोथिंबीर धुवून घेत आहे. आता ही कोथिंबीर धुवून घेतलेली आहे, एकदम बारीक अशी कट करून घ्यायची. तर जेवढी बारीक करता येईल तेवढी कट करून घ्यायची. आता इथं कोथिंबीर बारीक कट करून झालेली आहे, मिरच्या पण भाजलेल्या आहेत. आता थंड झाल्या ती मिरच्या. आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायच्या. एकदम बारीक अशी पेस्ट बनवायची. लसण पाकळ्या टाकल्या त्याच्यामध्ये. तर जिरे टाकायचे, अर्धा चमचा ओवा टाकायचे, चवीनुसार मीठ टाकायचे. आता एकदम बारीक थोडंसं पाणी टाकून पेस्ट बनवायची याची. आता इथं पेस्ट बारीक झालेली आहे.
तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, ऑलवर क्लिक करा, म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. हाईप या ऑप्शनवर क्लिक करून जे काही पॉईंट्स असतील ते द्यायला मात्र विसरू नका. तुमचे एक लाईक, एक सबस्क्राईब आणि या हाईपचे पॉईंट माझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत आणि छानशी कमेंट करा. चला रेसिपीकडे वळूया.
आता इथे एक ते दीड वाटी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. अर्धी वाटी बेसन घ्यायचे. आता याच्यात कट केलेली कोथिंबीर टाकायची, एकदम बारीक कट केलेली आहे. आता वाटलेली पेस्ट टाकून घ्यायची याच्यामध्ये. तर मी थोडंसं पाणी टाकून वाटून घेतलेली आहे पेस्ट. आता ह्या टोपणात आणि भांड्यामध्ये पाणी टाकून ठेवायचे, पीठ मळताना घ्यायचे. आता ह्याच्यामध्ये एक चमच्याभर तांदळाचं पीठ टाकायचे आणि एक चमच्याभर ज्वारीचं पीठ टाकायचे. या ज्वारीच्या पिठामुळे खुसखुशीतपणा येतो या पदार्थाला. आता मी ते दुधावरची साय घेतलेली आहे. साय नसेल तर दही टाकायचे एक चमचा, दही नसेल तर तेल टाकायचे एक चमचाभर आणि हे याला मिक्स करून घ्यायचे आणि थोडं थोडं पाणी घालून एकदम घट्ट असं पीठ मळून घ्यायचे. आता मी याच्या तुम्हाला पदार्थ काय बनवणार आहे ते दाखवून सांगणार आहे. तर मी इथं कोथिंबीरीचे पराठे बनवणार आहे. आता एकदम छान असं पीठ मळून झालेलं आहे. असंच ठेवायचे दहा ते पंधरा मिनिट किंवा पाच मिनिट ठेवलं तरी चालते. आता ह्याला थोडंसं तेलाचा हात लावून ठेवणार आहे. आता माझ्या ह्याच्यामध्ये हळद टाकायची विसरलेली होती, तर अर्धा चमचा मी ह्याच्यात हळद टाकणार आहे.
आणि एकजीव करून घ्यायचे थोडंसं पाण्याचा हात लावून. आता इथं पीठ मळून झालेलं आहे. आता आणखीन एक जीव करून घ्यायचे थोडंसं तेलाचा हात लावून आणि चपातीच्या उंडा इतका उंडा काढून घ्यायचा ह्याचा आणि गोल करायचे आणि थोडंसं पीठ लावून घ्यायचं ह्याला गव्हाचं. आता पोळपाटावर लाटून घ्यायचे. आता ह्याला घडी करायची ह्याची तेल लावून मध्यभागी तेल कोरडं पीठ टाकायचे आणि घडी करून नंतर पीठ लावून लाटून घ्यायचं आहे पराठा. एकदम छान पातळ असे लाटून घ्यायचे. तुम्ही प्रवासात आठ दहा दिवस ही खाऊ शकता, प्रवासात जाताना घेऊन जाऊ शकता ही. तर एकदम छान आणि मऊसूद असे पराठे होतात. आता गॅसवर तवा ठेवला आहे गरम होण्यासाठी. तेल किंवा बटर लावून घ्यायचं याला आणि एकदम खमंग असे भाजून घ्यायचे पराठे. तर अशा पद्धतीने मी सर्व पराठे बनवून घेणार आहे. तुम्ही पण एकदा नक्की बनवा, मुलांच्या डब्याला किंवा घरी सकाळच्या नाश्त्याला तुम्ही ही पराठे बनवू शकता आणि एकदम मऊसूद असे पराठे होतात. तुम्हाला जर वाटलं याच्यात तांदळाचं पीठ नाही टाकायचं तर नाही टाकलं तरी चालते. आता दोन्ही बाजूने एकदम छान असा पराठा भाजून झालेला आहे, तर बघू शकता. तर अशाच पद्धतीने मी सर्व पराठे तयार करून घेणार आहे. आता इथे सर्व पराठे तयार झालेले आहेत. आता या पराठ्याला गरम असतानाच थोडंसं तूप किंवा बटर लावून घ्यायचे, तर एकदम चवदार आणि दिसायला पण एकदम छान दिसतात. एकदा नक्की बनवून बघा. तर बघू शकता एकदम छान असे पराठे तयार झालेले आहेत. तर दह्यासोबत किंवा शेंगदाण्याच्या चटणीसोबत किंवा लसणाच्या चटणीसोबत तर एकदम छान आणि चवदार लागतात. एकदा नक्की बनवून बघा मऊसूद असे पराठे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.